आज या ठिकाणी संपन्न झाला आदत बैल दुसरा बैल, त्यामध्ये फायनलचा फेरा पळून आला. सकाळपासून बऱ्याच बैलगाडी मालकांनी या मैदानात सहभाग घेतला आणि या मैदानाची शोभा वाढवली, त्याबद्दल त्यांचे या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. सकाळपासून दुशाचे 8 गट, आदतचे 19 गट झाले, 17 गट झाले, त्यातले 7 सेमी आणि एक फायनल पळून आला. फायनलचा निकाल पंचांनी या ठिकाणी आणून दिलाय आणि सकाळी सांगितलं होतं ज्या बैलाचा जो पार्ट पुढं असेल त्याला निकाल घोषित केला होता, त्या पद्धतीने पंचांनी या ठिकाणी निकाल आणून दिलाय. तो या ठिकाणी चोखपणे पार पाडायचं काम या ठिकाणी आम्ही करतोय. आजच्या मैदानातील मच्छिंद्रनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील 7व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 2 वरून धावली गाडी बडेबाबा प्रसन्न प्रांजल पानसकर हनुमान प्रसन्न येरवळे जुळेवाडी या गाडीचा 7वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, येरवळेकरांचा हरण्या पाहिला आणि त्यांच्या जोडीला जुळेवाडीकरांचा छोटा राजा पाहिला. सुंदर गाडी पाहिली हरण्या आणि राजाची गाडी, ते आजच्या मैदानातील 7 नंबरचे मानकरी.
आजच्या मैदानातील 6व्या क्रमांकाचे मानकरी, 6व्या क्रमांकाचा मान पटकवला तास क्रमांक 1 वरून धावली गाडी मच्छिंद्रनाथ शिर्के बाबा किल्ले मच्छिंद्रगड या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 1 वरती मच्छिंद्र शिर्के बाबा यांचा आदत किंग राजा पाहिला आणि त्याच्या जोडीला वाघीरकरांचा महाकाल पाहिला. सुंदर गाडी पाहिली राजा आणि महाकालची गाडी, ते आजच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी.
आजच्या मैदानातील सुंदर असं किल्ले मच्छिंद्रगडकरांचं भव्य आणि दिव्य मैदान, या मैदानातील 5व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 5 वरून धावली गाडी पहलवान ध्रुव रुद्र सावंके सागर ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड या गाडीचा पंचम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली सागर ड्रायव्हर यांचा भवानी पाहिला आणि त्यांच्या जोडीला श्रीकांत साळुंके लाला शेठ यांचा मथुर पाहिला. सुंदर गाडी पाहिली भवानी मथुरची गाडी, ते आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी.
सुंदर असं शिस्तबद्ध मैदान सकाळपासून या ठिकाणी संपन्न झालं आणि या मैदानचा चतुर्थ क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 6 वरून धावली गाडी संग्राम ग्रुप शिरवडे सुरेश धुमाळ नरसिंगपूर या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले संग्राम ग्रुप शिरवडेकरांचा संग्राम पाहिला आणि त्यांच्या जोडीला नरसिंगपूरकरांचा सर्जा पाहिला. सुंदर गाडी पाहिली संग्राम आणि सर्जाची गाडी, ते आजच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी.
आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी मच्छिंद्रनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी तास क्रमांक 7 वरून धावली गाडी श्रीनाथ कृपा किल्ले मच्छिंद्रगड या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 7 वरती सदाभाऊ कदम मास्तर रेठवेकर, संभाबा कालेकर आणि विठ्ठलाबा किल्ले मच्छिंद्रगड यांचा घरचा साज पाहिला. मैबे आणि शिवची गाडी, सुंदर गाडी पाहिली मैबे आणि शिवची गाडी, ती आजच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी.
आणि मच्छिंद्रनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेले मच्छिंद्रगडकरांचं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानामध्ये दोन गाड्यांमध्ये अटी आणि तटीची लढत झाली. खरोखर डोळ्याचं पारणं फेडणारी लढत झाली. या लढतीमध्ये 2 नंबरचे मानकरी तास क्रमांक 4 वरून धावली गाडी शंभू महादेव प्रसन्न मदन पहलवान रेठरे बुद्रुक आदिनाथ फौजी डायमंड ग्रुप जिंती या गाडीचा दुसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजला पाहिला कैलासशी मदन पलवान रेठरे बुद्रुक आनंदाप्पा रेठरेकर यांचा रुबाब पाहिला आणि त्यांच्या तुला पाहिला कमी काळात चर्चेला जिंतीकरांचा व्हाईट गोल्ड डायमंड. सुंदर गाडी पाहिली रुबाब आणि डायमंडची गाडी. सुंदर गाडी आणली बबलू ड्रायव्हरने, ते आजच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी.
आणि आजच्या मैदानातील किल्ले मच्छिंद्रगडकरांचे भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातील 1 नंबरचा मानकरी रोख रक्कम 51,000 रुपयाचा मानकरी तास क्रमांक 3 वरून धावली गाडी मुकेश पाटील कोनगाव भिवंडी, सागर पवार चचेगाव आणि पार्थ प्रवीण म्हात्रे कोनगाव पनवेल या गाडीचा 1 नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिली मुकेश पाटील कोनगाव, सागर पवार चचेगाव यांचा घरचा साज पाहिला सरदार आणि महबूब. सुंदर गाडी पाहिली सरदार आणि महबूबची गाडी, त्याच्या मैदानातील भव्य दिव्य मैदानातील 1 नंबरचे मानकरी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं, समस्त चाहत्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक धन्यवाद.